नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. करूळ घाटात कंटेनर पेटला. पालकमंत्र्यांची वैभव नाईकांनी केली नारायण राणेंकडे तक्रार. आणि डोंगर खचला, 40 घरांना धोका. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड तालुक्यातील रहाटेश्वर कालवीवाडी येथील विनापरवाना बंदूक बाळगल्याप्रकरणी येथील सुधीर रमेश ठुकरुल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. विनापरवाना ठासणीची बंदूक बाळगल्याप्रकरणी रहाटेश्वर कालवीवाडी येथील सुधीर रमेश ठुकरुल या संशयिताला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग सिंधुदुर्गच्या पथकानं पकडलं. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक अन्वेषण विभागाच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली. त्याद्वारे पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, रामचंद्र शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जामसंडेकर, हवालदार प्रकाश कदम, अमर कांडर यांच्या पथकानं रहाटेश्वर कालवीवाडी इथं छापा टाकला. तेथील रहाटेश्वर घोडेखिंड भागातील अशोक कदम यांच्या काजू बागेतील झाडाखाली पालापाचोळ्यामध्ये संशयित सुधीर ठुकरुल यानं विनापरवाना लपवून ठेवलेली ठासणीची बंदूक आढळली. पथकानं ही बंदूक ताब्यात घेतली. संशयित सुधीर ठुकरुल हा अशोक कदम यांच्या बागेमध्ये देखभालीचं काम करतो. या प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जामसंडेकर यांनी देवगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीनुसार संशयित सुधीर ठुकरुल याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाऊचा धक्का येथील स्थानिक मच्छी विक्रेत्या भगिनींना बांगलादेशी आणि घुसखोर रोहिंग्यांकडून मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेची तातडीनं दखल घेत मंत्री नितेश राणे यांनी भाऊचा धक्का इथं भेट देऊन स्थानिक मच्छीमार बांधवांशी संवाद साधला, तर बांगलादेशींना धमकी देखील दिली आहे. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
आज आपल्या भाऊच्या धक्क्याच्या या आपल्या हक्काच्या हिंदू भगिनींना आणि बंधूंना भेटण्यासाठी आवर्जून मी इथे आलेलो आहे. आपण जे काय प्रकार मला इथे सांगितला की इकडे काही बांगलादेशी लांडे फार वळवळ करतायत, ते कदाचित विसरले असतील की हे काही कराचीचं बंदर नाहीये, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमच्या हक्काचं हे बंदर आहे. आणि म्हणून यापुढे जो काही प्रकार आमच्या भगिनींबरोबर झाला, परत अशा पद्धतीचे प्रकार आम्ही काय इथे सहन करणार नाही. ही धमकी देऊन मी इथून जातोय. विनंती आव्हान नाही, धमकी देऊन जातोय. कारण का परत असे काय प्रकार घडले तर आम्ही काय पोलिसांना विनंती करणार नाही. मग ऍक्शन टू रिॲक्शन असणार आणि मग समुद्राच्या मार्गाने तुम्हाला तुमच्या पाकिस्तानमधल्या अब्बांकडे आम्ही पाठवून देऊ, याची पूर्ण तयारी आमच्या लोकांची आहे. म्हणून ही जी काय वळवळ आणि दादागिरी या बांगलादेशी आणि रोहिंग्यांची जी काय इथे चालवली आहे त्यांनी वेळेत बंद करावी. यापुढे या भागामध्ये मला कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या दिसला तर तो दोन पायावर आपल्या मशिदीमध्ये जाणार नाही, एवढी काळजी मी या निमित्ताने घेणार. यापुढे हे लक्षात ठेवा. व्हिडिओ ज्याला दाखवायचा तो दाखवा. आणि म्हणून ह्या जे आमच्या केंद्र सरकारने घेतलेली भूमिका, राज्य सरकारमध्ये आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका की ह्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आम्हाला एक पण बांगलादेशी आणि रोहिंग्या नावाची घाण इथे आम्हाला नको आहे. हे हिरवे सापांना दूध पाजून आपला कधीच भलं होणार नाही, हे काही आपल्या लोकांनी समजून घ्यावं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय सांगितलेलं की हिंदूंना हिंदूंची भीती नाही, ना हिंदूंना मुसलमानांची भीती नाही, हिंदूंना हिंदूंचीच भीती आहे, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलेलं. आणि म्हणून इथे काही लोक जे फक्त आपल्या खिसे भरण्यासाठी या हिरव्या सापांना जे काय दूध पाजतायत ना, मी आपल्याला सांगेन की त्यांची नावं जरा आमच्याकडे द्या. त्या बांगलादेशी लांड्यांना तर ठीक करूच, पण त्या अगोदर आमचे काही जे वळवळत आहेत ना त्यांना पण काय नीट करण्याचे कार्यक्रम आम्हाला करायला लागतील. म्हणून या भाऊच्या धक्क्यावर, या भागावर इथे व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय, अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे त्यांना करण्याची परवानगी नाही. म्हणून उगाचची मस्ती करायची नाही. आणि म्हणून जाता जाता परत एकदा धमकी देऊन जातोय की कोणीही इथे आमच्या कोणाही माता भगिनींवर एक छोटासा नख पण लावलं ना तर दोन हात आणि दोन पाय परत शुक्रवारच्या वेळी सिलेंडरवरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ.
म्हणून जेवढं बोलायचं तेवढं समजून घ्या. शेवटी सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं आहे. आज तुम्हाला कुठलाही त्रास झाला बघा, 10-15 मिनिटातच लगेच सरकारचा एक कॅबिनेट मंत्री येऊन तुम्हाला भेटतोय. आणि म्हणून यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदू समाजालाच प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. सर्व धर्म समभाव नावाची जे काही टेप रेकॉर्डर आहे आम्ही मानत नाही. इथे हा हिंदूंचा राष्ट्र आहे, हिंदूंनाच प्राधान्य मिळणार ही सरळ स्पष्ट भूमिका आहे. हेही सांगतो, या भागामध्ये जे अनधिकृत मदरसे आणि मस्जिद बनवले असतील त्याची सगळी यादी आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे पोचवा. जसा मिरकरवाड्यामध्ये सुपडा साफ करून टाकला तसंच आपल्या इथे अनधिकृत असलेल्या कुठलेही मदरसे मस्जिद आपण इथे ठेवायचे नाही. ही भूमिका तुम्ही सगळेजण घ्या. माहिती माझ्याकडे पाठवा, पुढे काय करायचं ते आम्ही करू. म्हणून यापुढे हिंदू समाजाची एकजूट हीच तुमच्या सगळ्यांची ताकद एक लक्षात घ्या. तुम्ही अगर एकत्र राहिलात तर काही इथे कोण आजूबाजू पण फिरकणार नाही. जे काय असोसिएशनचे लोक आहेत, जे आले नसतील पण ऐकत असतील, त्यांनाही सांगतो, जे आमचे लोक आहेत, हिंदू समाजाचे लोक आहेत, ज्यांचे पत्ते वित्ते सगळे माहिती आहेत, त्याच लोकांना इथे बसायला द्या. नाहीतर कारवाई करण्याचे सगळे अधिकार केंद्र आणि राज्य सरकारचे आहेत. काही असोसिएशनच्या लोकांनी कोणालाही इथे प्रोत्साहन देऊ नये, कोणालाही हिरव्या सापांना इथे बसायला देऊ नये, हे स्पष्ट इथे सांगून जातोय. जे बसतील ते आपल्याच हिंदू समाजाचे लोक बसतील, ही स्पष्ट भूमिका या निमित्ताने घ्या. आणि यापुढे आरामात राहा, काहीही त्रास होणार नाही. अचानक जेव्हा 5 वाजता येईल तेव्हा उरले सुरले परत घेऊन जाईल, याची तुम्ही चिंता करू नका. एवढंच या निमित्ताने सांगतो.
माजी आमदार वैभव नाईक यांनी खासदार नारायण राणेंकडे तक्रार केली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
नारायण राणे साहेब, तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघतायत. आपण खासदार म्हणून निवडून आलाय, परंतु गेले 15 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. आंबा बागायतदाराचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, कोकमचं नुकसान झालं आहे. गेले 4-5 दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना अधिकारी ऐकत नाहीत, जुमानत नाहीत, हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा, तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा. मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात या, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. नारायण राणे साहेब, तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघतायत. आपण खासदार म्हणून निवडून आलाय, परंतु गेले 15 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. आंबा बागायतदाराचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, कोकमचं नुकसान झालंय. गेले 4-5 दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांना अधिकारी ऐकत नाहीत, जुमानत नाहीत, हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा, तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा. मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात या, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे.
विस्मरणात गेलेल्या नात्यांचा परतीचा प्रवास दाखवणारा नवाकोरा चित्रपट पारिजात 25 मे रोजी व्हिस्परिंग रेनड्रॉप फिल्म्स या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित झालाय. प्रदर्शित होताच अवघ्या काही तासातच 20,000 पेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. कोकणच्या लाल मातीतील कोकणातील माणसांनी बनवलेला, कोकणातील कलाकारांच्या अभिनयानं नटलेला हा चित्रपट 1.5 तास तुम्हाला खिळवून ठेवणार आहे. आशय शांताराम आणि ऋषिकेश पिके लांजेकर यांनी दिग्दर्शित केलेला पारिजात हा चित्रपट कोकणातील संगमेश्वरमधील मुरंबी या निसर्गरम्य गावात याचं चित्रीकरण झालंय. कथा आहे कोकणच्या लाल मातीतील माधव नावाच्या तरुणाभोवती फिरणारे. आई वारल्यानंतर माधव त्याच्या गावी येतो, तेव्हा त्याला गावापासून, त्याच्या जवळच्या लोकांपासून आणि त्याच्या बालपणीच्या आठवणींपासून हरवल्यासारखं वाटतं. गावी त्याचं मन लागत नसतं. तर दुसरीकडे त्याच गावात राहणारे काका बावकर गावातील अत्यंत प्रेमळ लोकांच्या वेड्यात जगत असतात, तरीही ते त्यांचं प्रेम पाहू शकत नाही आणि नेहमीच त्यांच्या दूरच्या मुलाची स्तुती करत राहतात. यात माधव आणि काका बावकर वेगवेगळे असले तरी या दोघांच्याही भावनांच्या नात्यांबाबतचा गुंता झालेला दिसतो. विस्मरणात गेलेली त्यांचीही नाती पुन्हा जशीच्या तशी माधव आणि काकांना सापडतील का, हाच नात्यांचा परतीचा प्रवास या चित्रपटातून मांडण्यात आलाय. माधव आणि काका बावकर यांच्यावर आधारित ही कथा असली तरी इतरही पात्र महत्त्वाची ठरतात. हळूहळू हा चित्रपट या पात्रांच्या मदतीनं पुढे सरकतो. त्या पात्रांचीही स्वतःची एक वेगळी कथा तुम्हाला चित्रपट पाहताना गुंतवून ठेवते. गावातच केलेलं संपूर्ण चित्रण, गावातील कौलारू घरं, शेणानं सारवलेलं अंगण, तिथला निसर्ग, हे सारं पाहताना जिवंतपणा जाणवतो.
त्यात दाटून केधवा आणि का सुखाची ही गाणी तर अप्रतिम केली आहे. सिंधुदुर्गातील सचिन कोंडसकर हे माधवच्या प्रमुख भूमिकेत आहे. अनिल दांडेकर, असित रेडीज, मानसी पाथरे, प्रभाकर डाऊल यांच्याही प्रमुख भूमिका आहे. कथा संवाद आशय शांताराम, पटकथा आशय शांताराम, ऋषिकेश लांजेकर, छायाचित्रण शुभम वाडकर, निर्मिती प्रमुख स्वप्नील जाधव, संकलन आशय शांताराम, संगीत प्रशांत कांबळे, ओमकार गोखले, गीत अमृता नरसाळे यांची आहे. मनाचा ठाव घेणारा, नात्यांचा गुंता सोडवणारा पारिजात व्हिस्परिंग रेनड्रॉप फिल्म्स या यूट्यूब चॅनेलवर पाहता येईल. भाजपचे वैभववाडी तालुक्याचे माजी तालुकाध्यक्ष नासिर काझी यांची घरासमोरील उभी केलेली कार केळवली येथील महेश संभाजी तांबे या तरुणानं फोडली. हा प्रकार बुधवारी सकाळी 7 वाजता घडला. स्थानिकांनी या तरुणाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. वैभववाडी भाजपचे माजी तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नासिर काझी यांची गाडी फोडण्यात आली. हा धक्कादायक प्रकार बुधवारी सकाळी 7 वाजता घडला. हा प्रकार केळवली येथील महेश संभाजी तांबे या तरुणानं केला. त्यानं लाकडी दांड्याच्या सहाय्यानं गाडीच्या मागील आणि चालकाच्या बाजूच्या काचा फोडल्या. यात काझी यांचं 95 हजारांचं नुकसान झालंय. या प्रकरणी काझी यांनी तांबे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तांबे हा केळवली येथील आहे. तो मंगळवारी रात्रीपासून तिथवली गावात मद्यपान करून फिरत होता. गावकऱ्यांनी त्याला समज दिली होती, मात्र पहाटे येऊन गावात त्यानं धिंगाणा घातला. एका घरात जाऊन त्यानं दार जोरजोरानं वाजवून आरडाओरड करण्याचा प्रकार केला होता. तेथून त्याला हाकलल्यानंतर तो काझी यांच्या घरी पोहोचला. घरासमोर उभी केलेल्या कारच्या काचा लाकडी दांड्यानं फोडल्या. हा प्रकार करून पळण्याच्या प्रयत्नात असलेल्या तांबे याला गावकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. तसेच त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी देखील आहे. वैभववाडी शहरात ऐन पावसात गटार बांधण्यात आलंय. मात्र हे पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्यानं गटारात साचलेलं पाणी इंजिनच्या सहाय्यानं बाहेर काढण्याची नामुष्की ठेकेदारावर आली आहे. हे पाणी आठवडा बाजारा दिवशीच रस्त्यावर सोडण्यात आल्यानं पादचारी आणि वाहन चालकांची कुचंबणा झाली होती. वैभववाडी शहरातील गटारांचा विषय जटिल बनलाय. शहरात पूर्वेकडील बांधलेल्या गटारातून पाणी जात नसल्यानं अनेक भागात पाणी साचलं होतं. तो विषय मार्गी लागतो न लागतो तोच आणखीन दुसऱ्या गटाराचा विषय समोर आला. बसस्थानक ते संभाजी चौकापर्यंत 50 लाख रुपये खर्चून नवीन गटार बांधण्यात येत आहे. हे बांधताना या गटारातील पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था केली नाहीये. त्यामुळे 2 दिवस कोसळणाऱ्या पावसाचं पाणी या गटारात साचलेलं होतं. अखेर पाण्याच्या इंजिनच्या सहाय्यानं उपसा करण्यात आलं. मात्र हे उपसा केलेलं पाणी पोलीस ठाण्यासमोरील रस्त्यावरच सोडण्यात आलं होतं. त्यामुळे अनेक पादचाऱ्यांसह वाहन चालकांची मोठी अडचण झाली होती. आठवडा बाजारा दिवशीच हा प्रकार झाल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेल्या ऊर्जा खात्याचे सावंतवाडी शहरासह तालुक्यात 3-13 वाजले. पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना खडसावल्यानंतर अंधारातील गाव उजेडात आली आहे. मात्र दररोजचा होणारा तांत्रिक बिघाड ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागणार आहे. दिवसाला मिनिटा मिनिटांनी 4-4 वेळा विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रकार वाढले. मागील काही दिवस अवकाळी पाऊस पडतोय, मात्र त्यापूर्वीपासून सावंतवाडी तालुका आणि शहरात महावितरणच्या सेवेत तांत्रिक बिघाड होतोय. पाऊस पडल्यापासून हे प्रमाण तर अधिक वाढलंय. गेल्या 10 दिवसात एक दिवस विद्युत पुरवठा खंडित झाला नाही असा एकही दिवस गेला नसेल. मिनिटा मिनिटांनी लाईट जाण्याचे प्रकार इथे घडतायत. पालकमंत्री नितेश राणे यांनी खडसावल्यानंतर अंधारातील गावं उजेडात आणली गेली. मात्र तांत्रिक बिघाड नावाचं अवघड जागेचं दुखणं तसंच राहिलं. महावितरण कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंत्यांसह जबाबदार महावितरण अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष याला कारणीभूत ठरतंय. पावसापूर्वी घेण्याची दक्षता यावेळी घेतली गेली नाही. त्यात जुन्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कर्माची फळं नवीन अधिकाऱ्यांना सोसावी लागतात. 11 केव्ही लाईनवरील झाडाच्या फांद्या 4-4 वर्ष न हटवल्यानं आता समस्येत आणखीनच वाढ झाली आहे. फांद्यांची झालेली वाढ बघता त्या हटवणं महावितरणच्या हाताबाहेरचं काम होऊन बसलंय. त्यात यंत्रसामुग्रीची न ठेवलेली निगाही कारणीभूत आहे. 2 वर्ष वापरायच्या गोष्टी 10-10 वर्ष वापरल्या गेल्या. त्यामुळे वीज ग्राहकांना फुकटचा मनस्ताप सहन करावा लागतोय. महावितरणचे उपकार्यकारी अभियंता शैलेश राक्षे यांना विचारलं असता ते म्हणाले, तांत्रिक बिघाड सतत होत आहे, लाईनवर फॉल्ट होतोय, घराशेजारील लाईनवर झाडाच्या फांद्या गेल्यात, त्याबाबत नगर परिषदेला कळवण्यात आलंय. अखंडित सेवा देण्यासाठी आमचे पुरेपूर प्रयत्न सुरू आहेत. तर जून महिना अद्याप सुरू झालेला नाही. कोकणातील पाऊस नव्या अधिकाऱ्यांना ठाऊक नाही. आजच्या पावसात उडालेली धुळधाण बघता पुढचे 3 महिने ग्राहकांच्या नशिबी काय वाढून ठेवलंय याची कल्पना करता येत नाहीये. महावितरण कक्षाचे टोल फ्री क्रमांक तर निव्वळ एक टाइमपास ठरतोय. त्यामुळे आपत्कालीन कक्षाकडे फोन वळत असून तो व्यस्त लागतोय. यात वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली जाते. सतत समस्यांवर आवाज उठवला जात असून वीज वितरणचं काम हलकं करत ग्राहकांशी संवाद साधला जातोय. त्यामुळे ग्राहकांच्या रोषाची धार काहीशी कमी झाली आहे. एकंदरीत ही परिस्थिती निर्माण होण्यामागे मागील अनेक वर्षांपासून न दिलेलं लक्ष कारणीभूत ठरत आहे. याचा नाहक त्रास सामान्य वीज ग्राहकांना सोसावा लागतोय. या कठीण परिस्थितीतही जीवाची बाजी लावून महावितरणचे कर्मचारी कार्यरत आहेत.
ऊन, पाऊस, वादळ, वाऱ्याची तमा न बाळगता येणाऱ्या संकटात रात्री अपरात्री सेवा देत विद्युत पुरवठा सुरळीत करत आहे. त्यामुळे वीज ग्राहकही या कर्मचाऱ्यांना सलाम करतायत. कुडाळ तालुक्यातील नारूर गावात साजरा करण्यात येणारा खापरोत्सव. हे गाव रांगणागडाच्या पायथ्याशी आहे. या गावामध्ये दर 2 वर्षांनंतर खापरोत्सव साजरा केला जातो. या गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये हा खापरोत्सव होतो. पाहुयात या खापरोत्सवाची काही दृश्य.
तिकडे ना खाली.
तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटात बुधवारी सकाळी कंटेनरनं अचानक पेट घेतला. यात कंटेनरसह दर्शनी भाग पूर्णतः जळून गेलाय. या अपघातातून चालक बालबाल बचावला. या प्रकारामुळे घाटातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. करूळ घाट मार्गे डोझर मशीन घेऊन कंटेनर कोल्हापूरला निघाला होता. गगनबावडापासून 4 किलोमीटर अंतरावर कंटेनर आला असता एका वळणावर गाडीनं अचानक पेट घेतला. या कंटेनरचा दर्शनी भाग पूर्णतः जळून खाक झालाय. कंटेनरच्या पुढील भागातून धूर येत असल्याचं लक्षात येताच चालकानं तात्काळ गाडी थांबवली. गाडीतून उतरून शहानिशा करीत असताना कंटेनरनं पेट घेतला. महामार्गावरील ठेकेदार कंपनीच्या टँकरद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु तोपर्यंत बराचसा भाग जळून गेला. या दुर्घटनेनंतर घाटातील वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी घाटातील वाहतूक सुरळीत केली. गेल्या 8 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्ते मोठ्या प्रमाणात खचले, तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्यानं धोका निर्माण होतोय. रस्ताच नसल्यानं वाहनही येत नाहीत. त्यामुळे आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीत रुग्णांना घालून रुग्णालयाकडे न्यावं लागतं. ही परिस्थिती वेंगुर्ले मठ परबवाडी येथील वाडीवर उद्भवली आहे.
वेंगुर्ला मठ सातेरी मंदिराकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचला असल्यानं परबवाडी येथील 40 घरांना अतिवृष्टीत धोका निर्माण झालाय. डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागतं. तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे त्याच रस्त्यावरून कसरत करत शाळेत जावं लागतं. त्यामुळे मठ येथील ग्रामस्थातून तातडीनं शासनानं रस्ता करावा अशी मागणी जोर धरते.
इथे भरपूर पाऊस पडलेला आहे आणि इथे तर दरड कोसळण्याची शक्यता आहे. आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना भरपूर प्रॉब्लेम होतो शाळेत जायला. इथे कुठे रिक्षा मिळत नाही, कुठे बाईकवरून न्यायला पण मिळत नाही. त्यामुळे इथे खूप कठीण परिस्थिती झालेली आहे. शासनाने इकडे जरा लक्ष द्यावा. नुसतं फक्त इलेक्शनसाठी येऊ नये, आमच्या रस्ता बघण्यासाठी पण यावा. इथे वाहन काही येऊ शकत नाही, आम्हाला पालखीत बसून न्यावं लागतं त्यांना. त्याच्यामुळे खूप परिस्थिती कठीण झालेली आहे आमची.
वारंवार प्रशासनाकडे, ग्रामपंचायत स्तरावर, आमदारांपर्यंत, प्रत्येकांपर्यंत आम्ही वरसपर्यंत पोहोचलो प्रत्येक ऑफिसात, पण आजपर्यंत याची कोणीही दखल घेऊक नाही. ज्यावेळी इलेक्शन येला काय प्रत्येक प्रतिनिधी, आमदारांची लोकं म्हणा आणि बाकी जे कोण असतात राजकारणी, प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हय येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेलं असा, आता आमका मतदान करा. मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो, पण आजपर्यंत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे. आम्ही वारंवार शासन दरबारावर म्हणा मागणी करतो, तर प्रत्येक पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणा, समजलं, प्रत्येक ह्याच्यातलं शाखा प्रमुख म्हणा, प्रत्येकाकडे आम्ही हे करून पण अजून कोण ह्याच्याकडे हे करणार नाही. रस्तो मंजूर झालेलो असा, समजलं, मग रस्तो मंजूर झालेलो असा, पण पुढे पण त्याची काय हे होऊक नाही ना. अजून कॉन्क्रिटीकरण मंजूर झालं पण अजून पुढे त्याची काय दखल कोणी अजून घेऊक नाही असा.
निवडणुका आल्या की राजकीय पुढारी येऊन रस्ता करण्याचं आश्वासन देतात, मात्र निवडणूक कालावधी निघून गेला की समस्यांकडे दुर्लक्ष करतात. तर काही मंजूर रस्ते असतानाही केले जात नाही. त्यामुळे अवेळी आलेल्या मान्सूनपूर्व पावसाचा फटका मठ परबवाडी येथील 40 घरांना बसलाय. वयोवृद्ध व्यक्ती आजारी असल्यास रुग्णालयाकडे नेताना डोलीनं अथवा घोंगडीच्या सहाय्यानं झोपाळा करत न्यावं लागतं. त्यामुळे येथील सर्वसामान्य ग्रामस्थातून शासनाबद्दल नाराजी व्यक्त होते.
रस्त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे, तिथे येऊन प्रशासन सुद्धा लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे. आणि ह्याच्यापुढे 40 घरं आहेत तिथे, 40 घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही, त्यांना फटकुरातून किंवा ह्याच्यातून घालून न्यावं लागतं आम्हाला, अशी परिस्थिती आहे. आणि 40 घरांचे इथे कोण म्हातारी माणसं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा आणि कोणी जर ॲक्सिडेंट झालं काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे? आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही. रस्ता मंजूर होऊन सुद्धा घडोघडी ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा कागदपत्र करून सुद्धा अजूनपर्यंत त्याचा दखल घेतली जात नाहीये.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. करूळ घाटात कंटेनर पेटला. पालकमंत्र्यांची वैभव नाईकांनी केली नारायण राणेंकडे तक्रार. आणि डोंगर खचला, 40 घरांना धोका. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.